नमस्कार मित्रांनो, मी रोहिणी. ट्रॅव्हल आणि नेचर फोटोग्राफी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अमेरिकेतील शेती कशी केली जाते. गावांमधून जाणारे सुंदर रस्ते, पशुखाद्य साठवण, औषध फवारणी आणि सिंचन यावर आधारित आजचा हा व्हिडिओ आहे. चला तर मग सुरुवात करूया. हा आहे अमेरिकेतील ग्रामीण रोड. इथे शेतातून जाणारे रोड किती स्वच्छ आणि नीटनेटके आहेत ते बघा. हे रस्ते खूप पक्के असतात आणि तुम्ही पाहू शकता रोडच्या दोन्ही बाजूला मोठमोठी मोकळी शेती दिसेल. इथे रोडवर फार्म क्रॉसिंग अशी पाटी लावलेली असते, कारण इथे ट्रॅक्टर वारंवार ये जा करत असतात. संध्याकाळी या रस्त्यावरून जाताना तुम्हाला एकदम शांत आणि निसर्गरम्य दृश्य दिसेल. तुम्ही पाहू शकता लोकांनी शेताच्या कडेला घरं बांधलेली आहेत किंवा शेताच्या मध्ये सुद्धा घरं आहेत आणि घरांच्या समोरची गोल टाकी आहे त्याला सायलोज असे म्हणतात. त्यामध्ये मका साठवून ठेवली जाते. पुढे पाहूयात जनावरांचा चारा कसा पॅक केला जातो. इथे जनावरांसाठी चारा रोल करून मोठ्या प्लॅस्टिकमध्ये पॅक करतात. या प्रोसेसला हेबेल्स असे म्हणतात. हेबेल्स म्हणजे कोरड्या गवताचे मोठे गुंडाळे. इथे शेताच्या कडेला आपल्याला दिसत आहे प्लॅस्टिकमध्ये पॅक केलेले हे रोल्स आहेत. हे रोल्स कसे तयार केले जातात ते पाहूया. प्रथम हिरव्या गवताची मशीनने कापणी होते. मग ते गवत मोठ्या यंत्राने गोल किंवा चौकोनी बेल्समध्ये रोल केले जाते. बर्फ पडण्याआधी म्हणजे विंटरच्या आधी हे बेल्स एका जाड प्लॅस्टिक कव्हरमध्ये गुंडाळले जाते. तसेच आत हवा जाऊ नये म्हणून स्पेशल व्हॅक्यूम रॅपिंग असते. त्यामुळे तो चारा बरेच महिने व्यवस्थित टिकतो व जनावरांना पोषक चारा मिळतो. हे काम पूर्णपणे मशीनने केले जाते. गाई, घोडे, मेंढ्या यासारख्या जनावरांना खाऊसाठी वापरले जाते. इथे शेतामध्ये पहा, गाई, घोडे, मेंढ्या चरताना दिसत आहेत. पुढे पाहूयात पिकांना पाणी कसे दिले जाते. अमेरिकेत असे हुसवास काढून दंडाने पाणी दिले जात नाही. इथे पिकांना पाणी देण्यासाठी स्प्रिंकलर्स वापरतात. हे पहा, असे स्प्रिंकलर्स पूर्ण शेतामध्ये तुम्हाला दिसतील. शेताच्या कडेने सुद्धा लावलेले आहेत. मोठमोठे लोखंडी पाईप्स शेतभर फिरत असतात. वर गोल फिरणारे स्प्रिंकलर हेड्स असतात आणि ते पावसासारखे पाणी शेतात फवारतात. पुढे पाहूयात पिकांना पाणी देण्यासाठी सर्वात स्मार्ट वापर करणाऱ्या चार आधुनिक पद्धती. पहिली पद्धत आहे स्प्रिंकलर सिस्टम. थेट झाडांच्या मुळाशी पाणी पोचवते.
दुसरी पद्धत आहे सेंटर पिव्होट. यामध्ये गोल फिरण्याची यंत्रणा असते आणि जेवढे गरजेचे तेवढेच पाणी टाकते. तिसरी पद्धत आहे मॉइश्चर सेन्सर्स. यामध्ये माती किती कोरडी आहे ते मशीन तपासते आणि जास्त पाणी मारत नाही. चौथी पद्धत आहे ड्रिप इरिगेशन. या पद्धतीत पाईपद्वारे झाडाच्या मुळाशी थेंब थेंब पाणी दिले जाते. यामुळे पाणी वाया जात नाही आणि उत्पादनही वाढते. पुढे पाहूयात या पिकांवर हेलिकॉप्टर, ड्रोन आणि ट्रॅक्टरनी फवारणी कशी केली जाते. पहिली फवारणी आहे हेलिकॉप्टर फवारणी. हेलिकॉप्टर फवारणी म्हणजे हेलिकॉप्टर स्प्रे. मोठ्या पिकांवर जिथे साधा ट्रॅक्टर पोहोचू शकत नाही, तिथे हेलिकॉप्टरद्वारे फवारणी केली जाते. हेलिकॉप्टर फार खाली उडते आणि तंतोतंत जागेवर स्प्रे टाकते. हे जास्त करून कॉर्न, सोयाबीन किंवा मोठ्या फळबागांमध्ये वापरतात. पुढे पाहूयात ट्रॅक्टर फवारणी म्हणजे ट्रॅक्टर स्प्रे. सर्वात जास्त वापर हा ट्रॅक्टरचाच होतो. ट्रॅक्टरवर मोठे स्प्रेयर आर्म्स असतात. स्प्रेयर आर्म म्हणजे एक मोठा फवारणीचा हात असतो. तो हात 40 ते 60 फुटापर्यंत पसरतो. हे औषध पिकांच्या उंचीप्रमाणे बारीक मिस्ट स्वरूपात फवारतात. पुढे पाहूया ड्रोन फवारणी. ड्रोन फवारणी म्हणजे ड्रोन स्प्रे. अलीकडे मोठे ड्रोन फवारणीसाठी वापरले जातात. हे ड्रोन GPSवर चालतात आणि अचूक फवारणी करतात. या ड्रोनचा वापर लहान भाग, टेकड्या आणि अडचणींच्या जागेवर होतो. पुढे पाहूयात अमेरिकेत मोठमोठे तलाव असतानाही पाणी खूप जपून का वापरतात? मित्रांनो, अमेरिकेत काही शेती अगदी तलावाच्या जवळ असते. जसे की Lake Wissota, Lake Superior, Lake Michigan यासारखे प्रचंड जलसाठे असतात. पण गंमत म्हणजे इतकं पाणी जवळ असलं तरी शेतकरी अजिबात पाणी वाया घालवत नाहीत. असे का करत नाहीत ते पाहूयात. पहिली गोष्ट म्हणजे तलावातून थेट पाणी घेण्यासाठी कडक नियम असतात. दुसरी म्हणजे जमिनीखालील पाणी जपून वापरण्यावर सरकारचा मोठा भर असतो आणि पाण्याचा जास्त वापर केल्यानंतर दंडसुद्धा मिळू शकतो. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी पाणी बचत अनिवार्य आहे. पुढे पाहूया अमेरिकेत विमानाने बी कसे पेरले जाते. अमेरिकेत मोठ्या शेतांमध्ये एरियल सीडिंग किंवा एअर सीडिंग पद्धत वापरली जाते. यात विशेष विमान किंवा हेलिकॉप्टर शेतावरून उडते आणि समान प्रमाणात बी टाकते. पुढे पाहूयात पेरणी कशी होते. विशेष शेती विमाने म्हणजेच क्रॉप डस्टर ही छोटी, वेगवान आणि कमी उंचीवर उडणारी विमाने असतात. शेतावर अगदी खाली उडतात. तसेच विमानाच्या मागच्या बाजूला एक मोठा बी ठेवण्यासाठी टँक असतो, त्याला हॉपर म्हणतात.
तसेच विमानाच्या खाली एक मशीन असते जी बी पसरवते, जणू काही फवारत असल्यासारखे. त्याला स्प्रेडर मशीन म्हणतात. तसेच पायलट GPS वापरून सरळ रेषेत शेताच्या प्रत्येक भागावरून उडतो, त्यामुळे बी समान प्रमाणात पडते. आणि जेव्हा बी खाली पडते तेव्हा जमिनीला ओलावा असेल तर ते बी नीट उगवते. अनेक वेळा पाऊस होणार असेल तेव्हा ही पद्धत केली जाते. हे एरियल सीडिंग मोठ्या शेतांमध्ये तसेच पाणी किंवा दलदल असलेल्या जमिनीत वापरतात, जिथे ट्रॅक्टर जाऊ शकत नाही तिथे, तसेच जंगलात गवत किंवा झाडांची बी पेरण्यासाठी वापरतात. पुढे पाहूयात हे वापरल्यामुळे कुठले फायदे होतात. वेळ आणि मजुरी दोन्हींची बचत होते, मोठी जमीन अतिशय जलद कव्हर होते, तसेच कठीण भागामध्येही सहज पेरणी होते. पुढे पाहूयात अमेरिकेत वीज बिल कसे तयार केले जाते. हा आहे स्मार्ट मीटर. इथे घरातले मीटर, शेतातले मीटर तसेच डेअरी फार्ममधले मीटर वेगवेगळे असतात. हे मीटर किलोवॅटमध्ये मोजते, म्हणजे तुम्ही किती वीज वापरली ते. किलोवॅट गुणिले युटिलिटीचा दर ही झाली तुमची मुख्य रक्कम. आणि काही फिक्स फीज असतात, जसे की सर्व्हिस फी, मेंटेनन्स फी, यामुळे रक्कम थोडी वाढते. अशा प्रकारे total bill is equal to energy charges plus fix charges. पुढे पाहूया सामान्यरित्या विस्कॉन्सिनमध्ये वीज दर शेतीसह किती असू शकतो. सुमारे 13 सेंट ते 15 सेंट प्रति किलोवॅट दरम्यान असू शकतो. हे युटिलिटी आणि शेताच्या वापरावर आधारित आहे. जर एखाद्या शेतकऱ्याचा विजेचा वापर उदाहरणार्थ 10,000 किलोवॅट आहे, तर 10,000 किलोवॅट गुणिले डॉलर्स 0.13 म्हणजेच जवळपास डॉलर्स 1,300 हे झाले त्याचे वार्षिक वीज बिल, म्हणजे 1,04,000 रुपीज. आता पुढे पाहूयात या भागात येणारी फळे. चेरीज, ब्लूबेरीज, ब्लॅकबेरीज, रासबेरीज, तसेच स्वीट कॉर्न, पंपकिन्स. हा आहे द्राक्षांचा बाग. या बागेत द्राक्षांसोबत मध सुद्धा भेटतो. या द्राक्षांच्या बागेमध्ये खूप सगळ्या मधमाशा पाळल्या जातात आणि फ्रेश मध तयार केला जातो. या बागेमध्ये काळ्या कलरचे द्राक्षे तसेच लाल कलरचे द्राक्षे सुद्धा आहेत. इथे पियर्सचं उत्पादन पण घेतलं जातं.
हे लखडलेले पियर्स बघू शकता. हे आहेत वाईल्ड ॲपल, जंगली सफरचंद. हे खायला बोरासारखे लागतात. आता पुढे आपण सफरचंदाची शेती पाहूया. या शेतीत वेगवेगळ्या प्रकारचे सफरचंद आलेले आहेत. तुम्ही या बागेत मस्त फिरू शकता, पाहिजे त्या झाडाचे सफरचंद घेऊन खाऊ शकता, तेही एकदम फ्रीमध्ये. जर तुम्हाला सफरचंद घरी घेऊन जायचे असतील तर तुम्हाला $20 द्यावे लागतात. $20 दिल्यानंतर साधारणतः 7 किलो ॲपल्स आपण घरी घेऊन जाऊ शकतो. आणि तुम्हाला घरी घेऊन जायचे नसेल तरीही चालते, तुम्ही नुसते फ्रीमध्ये ॲपल खाऊन पण येऊ शकता. पुढे पहा, सगळी मका काढून झालेली आहे आणि इथे फॉल कलर यायला लागला आहे. शेतातली ही सुंदर सफर आहे आणि हे शेतातून जाणारे रोड पहा, किती सुंदर रोड्स आहेत. नजर थांबत नाही एवढी मोठी शेती आहे. इथे असे वाटत आहे की अनंत शेती आकाशापर्यंत पसरलेली आहे. पुढे आपल्याला आता एक घर दिसेल. घराच्या समोर परत आपल्याला सायलोज दिसतील. हे उंच पारंपरिक सायलोज कुटुंब आणि शेतकरी पिढ्यांचे प्रतीक आहे. तर मित्रांनो, तुम्ही शेतकरी, जमीन आणि नैसर्गिक जीवनाशी जोडलेले हे सौंदर्य अनुभवलेच असेल. अमेरिकन शेतीची यात्रा ही तुमच्यासाठी प्रेरणादायी ठरली असेल अशी आशा आहे. मस्त शेतातून जाणाऱ्या या रोडचा आनंद घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.